जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण दोन अपडेट घेणार आहोत. पहिली अपडेट म्हणजे छत्रपती संभाजीनगर शहर आयुक्तालय, ज्याला सिटी म्हणतो आपण, तिथले संपूर्ण मार्क एकत्रित गुण म्हणजे एकोणावीस सहा दोन हजार चोवीस ते सव्वीस सहा दोन हजार चोवीस या कालावधीत विभागीय क्रीडा संकुल गारखेडा परिसर छत्रपती संभाजीनगर येथे झालेल्या मैदानी चाचणीचे एकत्रित गुण याच्यात दिलेले आहे. टॉपरला बघा सत्तेचाळीस आहे, पन्नासपैकी पन्नासवाला एकही विद्यार्थी इथे नाही आहे. पण इथे जागा दोनशे बाराच आहे, पण इथे विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे फॉर्म पडला टाकण्यात आलेले आहे आणि मार्कसुद्धा विद्यार्थ्यांना चांगले पडलेले आहे. इथे कट ऑफ हा जवळपास ॲव्हरेज जाऊ शकतो, खूप हायसुद्धा नाही जाणार आणि खूप लोसुद्धा जाणार नाही. कारण की बघू शकता पाचशे त्रेसष्ट विद्यार्थी हे चाळीस प्लस मार्क घेणारे आहे यामध्ये, ठीक आहे. आणि दोनशे बारा जागा आहे म्हणजे दोन हजार एकशे वीस म्हणजे जवळपास बावीसशे ते चोवीसशे किंवा पंचवीसशे विद्यार्थी इथे लेखीसाठी क्वालिफाय होणार आहे. आणि इथला कट ऑफ हा थोडा ॲव्हरेज जाणार आहे, म्हणजे थोडासा चांगल्या प्रकारे जाणार आहे. जसा बाकी ठिकाणी पंचवीस लागलेला आहे, सव्वीस लागलेला आहे, अठ्ठावीस लागलेला आहे, तशा प्रकारे इथे पाहायला कमी मिळू शकतो, एक दोन कास्ट त्या पण मिळणार आहे. त्यानंतर बघा इथला जर कट ऑफ तुम्हाला काढून पाहिजे असेल तर छत्रपती संभाजीनगर कट ऑफ म्हणून मला कमेंट करा, आपण लगेचच नेक्स्ट व्हिडिओमध्ये काढून देणार आहे. त्यानंतर दुसरा अपडेट बघूया, दुसरी अपडेट बघूया. तर बघा सर्व काही लिस्ट तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे, पोलीस भरती म्हणून आपलं टेलिग्रामचं नाव आहे, हा लोगो आहे आणि या टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्स काय असतो, कुठे असतो, तर पहा या व्हिडिओचं जे टायटल तुम्हाला दिसत आहे त्याच्यावर क्लिक करा आणि तिथे तुम्हाला काय मिळणार आहे, आपल्या या टेलिग्रामची लिंक मिळणार आहे. तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. बघू शकता संपूर्ण आपण तिथे पी डी एफ टाकलेला आहे. बघू शकता संपूर्ण इथे जेवढ्या पण आतापर्यंत कोणताही घटक असो त्याच्या तुम्हाला पी डी एफ मिळून जाईल. आता बघा दुसरी अपडेट बघा, दुसरी अपडेट आहे सोलापूर ग्रामीण एकोणतीस सहा दोन हजार चोवीसला हे परिपत्रक जाहीर झालेलं आहे. काम म्हटलेलं आहे याच्यामध्ये बघून घ्या. प्रेस नोट आहे, पोलीस भरती बावीस तेवीस मधील अनुपस्थित उमेदवारांकरता महत्त्वाची सूचना. जे अनुपस्थित राहिले होते त्यांच्यासाठी एक सूचना देण्यात आलेली आहे. पोलीस सोलापूर ग्रामीण पोलीस जिल्हा पोलीस शिपाई आणि चालक पोलीस शिपाई बावीस तेवीस साठी आवेदन अर्ज सादर केलेल्या सर्व उमेदवारांना कळवण्यात येते की एकोणावीस सहा ते सव्वीस सहा व अठ्ठावीस सहा रोजी पोलीस शिपाई पदाची सत्तावीस सहा व एकोणतीस नऊ रोजी चालक पोलीस शिपाई पदाची मैदानी चाचणी घेण्यात आली आहे. या घटकात अर्ज केलेल्या ज्या उमेदवारांची एकाच दिवशी इतर घटकात मैदानी चाचणी होती व परिणामी ते उमेदवार या घटकात त्यांना निश्चित करून दिलेल्या दिवशी मैदानी चाचणीकरता हजर राहू शकले नाही, अशा सर्व उमेदवारांना या घटकात मैदानी चाचणीकरता अंतिम संधी म्हणून एक सात तारीख म्हणजे एक जुलैला तुम्हाला बोलवण्यात आलेल्या रोजी मैदानी चाचणी आयोजित केली आहे. अशा उमेदवारांनी ते इतर घटकांनी चाचणीकरिता उपस्थित होते याचा पुरावा सोबत आणावा. उपरोक्त दोन्ही प्रकारच्या उमेदवारांना एक सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी पाच वाजता पोलीस मुख्यालय सोलापूर ग्रामीण येथे हजर राहावे. तर संपूर्ण विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ शेअर करा आणि हे परिपत्रकसुद्धा ज्यांचं मिस झालेलं आहे ग्राउंड त्यांनी एक सात दोन हजार चोवीस ला तिथे पोहोचायचा सकाळी पाच वाजता पोलीस मुख्यालय सोलापूर ग्रामीण येथे.